नमस्कार मित्रांनो, शिवसेना भाजपमध्ये पुन्हा झुकणार. मुख्यमंत्री फडणवीसचा उपमुख्यमंत्री शिंदेंना तेवीसशे कोटीचा धक्का. काय आहे हा तेवीसशे कोटीचा धक्का, जाणून घेऊया आपण आपल्या चॅनलवरती. त्या अगोदर चॅनलला जे कोणी नवीन असेल त्याने लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. लोकसभा विधानसभा या दोन्ही महत्त्वाच्या निवडणुका पार पाडल्यानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाचा उत्सुकता राजकीय वर्तुळात पाहायला मिळत आहेत. त्याच दरम्यान आता राजकीय समीकरणापेक्षाही मोठा बदल होत असून या पलटवार मोठ्या हालचालींना वेग आला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा सध्या ऍक्शन मोडमध्ये आले असून आता म्हणे त्यांनी थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दुहेरी धक्का दिला आहे. आणि हा दुहेरी धक्का काय आहे हे आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. मुंबई महापालिकेतील धन कचरा व्यवस्थापनाचे चौदाशे कोटीचे टेंडर रद्द करण्यात आल्याची चर्चा आता आपल्या समोर येत आहे. चार वर्षासाठी धनकच यांचं टेंडर काढण्यात आलं होतं. या प्रकल्पासाठी फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये निविदा मागवण्यात आला होता. सध्या हे काम चारशे पन्नासहून अधिक महिला बचत गट आणि सुरक्षित बेरोजगार संस्थेच्या माध्यमातून केलं जात आहे. इतकंच नव्हे तर या प्रकल्पाविरोधात आंदोलनही उभारण्यात आलं असून प्रकल्पाविरोधात हायकोर्टने याचिका दाखल करण्यात आली आहे. पुण्यात सुमित फॅसिलिटीला हे काम द्यावं यासाठी वरिष्ठ पातळीवरून प्रयत्न केला जात असल्याचा आरोप न्यायालयापुढे करण्यात आला होता. त्यामुळे प्रकल्प रद्द करण्याचे आदेश पालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी दिले. हा एकनाथ शिंदेसाठी धक्का मानला जातोय. एका धक्क्यानंतर आणखी एक धक्का एकनाथ शिंदेंना मिळाला असून त्यांच्या कार्यकाळातील आणखी एक प्रकल्प फडणवीसच्या रडारवर असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता नऊशे कोटीच्या प्रकल्पावरून शिवसेना भाजपात झुकण्याची शक्यता आहे. जालन्यातील सिडकोच्या प्रकल्पाची चौकशी करण्याचे आदेशही मुख्यमंत्री फडणवीसने दिले आहेत. फडणवीसने रद्द केलेल्या प्रकल्पाला एकनाथ शिंदेच्या काळात मिळाली होती गती. त्यानंतर शिवसेना ओबीटीचे माजी आमदार संतोष सांबरे यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून चौकशी करण्याची मागणी केली होती. ज्या धर्तीवर सदर प्रकरणी अहवाल सादर करण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सिडको प्रशासनाला आदेश दिले आहेत. प्रकल्पावर फडणवीसची करडी नजर आणि सध्याच्या घडीला चर्चेत असणारी ही एकंदर तेवीसशे कोटीची रक्कम पाहता या मुद्द्यावर एक नवीन राजकीय खेळी राज्याच्या राजकारणात डोकं वर काढत असून नव्या वादालाही तोंड फोडत आहेत. हे चित्र आपल्या समोर स्पष्ट होत आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.